शिवसेनेचे शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे आणि काँग्रेसचे श्रीरामपूरचे विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे हे निवडणूक रिंगणात उतरले असले तरी त्यांच्यामध्ये होत असलेली लढत ही कोल्हार खुर्दच्या गावकऱ्यांना संभ्रमात टाकणारी आहे, कारण दोन्ही उमेदवार हे कोल्हारकरांचे जावई आहेत. शिवसेनेकडून खासदार सदाशिव लोखंडे हे लोकसभेचे उमेदवार आहेत. गेल्यावेळी सतरा दिवसात ते खासदार झाले होते. आता शिवसेनेने त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. कोल्हार खुर्द येथील रहिवासी रामचंद्र शिकारे हे खासदार लोखंडे यांचे सासरे आहेत, तर श्रीरामपूरचे आमदार भाऊसाहेब कांबळे हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी करतायत. आमदार कांबळे यांचे सासरेही कोल्हार खुर्द येथीलच असून त्यांचं नाव रामभाऊ कानडे असं आहे. विशेष म्हणजे लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार आणि काँग्रेसचे उमेदवार अनुक्रमे खासदार लोखंडे आणि आमदार कांबळे हे दोघेही योगायोगानं एकाच गावचे जावई आहेत आणि हे दोन जावई सध्या एकमेकांच्या विरोधात लोकसभेच्या निवडणुकीत उभे राहिलेत. कोल्हारवासियांनी या आमदार खासदारांना गावचे जावई या नात्यानं नेहमीच प्रेम आणि आदर दिलाय. लोखंडे हे शिवसेनेचे खासदार तर कांबळे हे काँग्रेसचे आमदार होते. त्यामुळे कोल्हारकरांची जवळपास सगळी छोटी मोठी कामं मार्गी लावण्यासाठी मोठा आधार या जावयांच्या रूपानं गावाला लाभला होता. लोकसभेच्या निवडणुकीनं गावकऱ्यांना संभ्रमात टाकलं असून गावचे जावई असणारे आमदार खासदार आज निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. दोन्ही जावयांनी सासरवाडीसाठी योग्य ते योगदान दिलंय. मात्र या निवडणुकीत एकाचा पराभव निश्चित आहे, तो कुणाचा हा प्रश्न मात्र कोल्हारकरांना सध्या भेडसावतोय. दरम्यान खासदार लोखंडे यांचे सासरे रामचंद्र शिकारे आणि आमदार कांबळे यांचे सासरे रामभाऊ कानडे यांच्याशी आम्ही संवाद साधलाय.
मी रामचंद्र कोळाजी शिकारे, कोल्हारला राहणार आहे आणि कोल्हारमध्ये वीस वर्ष झाले. आणि मागच्या वेळेस जा सदाशिव लोखंडे हे माझे जावई असून हे मतदार शि शिर्डी मतदारसंघातून आहेत ते आणि ते चांगलं काम केलेलं आहे त्यांनी, भरपूर काम केलेलं आहे, सगळीकडे कामं केलेले आहेत, कोल्हारमध्ये कामं केलेले आहेत. कामं करून त्यांना विजयी करावं लोकांनी, त्यांना चांगलं प- मतदान करावं, हेच बोलून.
कांबळे जावई आणि ते दोनदा आमदारकीला निवडून आले आहेत आणि ते सध्या ते खासदारकीला उभे आहेत आणि ते शिवाय चांगल्या मताने निवडून येतील असं समजायचं कौल वाटतोय. कारण आम्ही सुद्धा याला एक चक्कर दिलेला आहे की जे ते म्हणतात का मी तुमच्या पाठीमागं आहे.
तर आमदार कांबळे यांचे नातेवाईक सूरज कानडे यांनीही याविषयी अधिक सांगितलंय.
सूरज भागवत कानडे आहे आणि आत्ता सध्याचे श्रीरामपूर तालुक्याचे असणारे आमदार श्री भाऊसाहेब मल्हारी कांबळे हे माझे मामा आहे आणि त्यांचा जनसंपर्क हा खूपरित्या चांगला आहे या भागामध्ये. याच काय प्रत्येक भागामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे कामं ही केली, मोठी मोठी कामं ही केलेली आहेत. त्यांच्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये जास्त प्रचंड बहुमताने ते निवडून येतील आणि आमच्या कानडे परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे की ते जास्त मतांनी निवडून यावे.
त्यामुळे शिर्डी लोकसभेच्या होऊ घातलेल्या रणसंग्रामात कोल्हारकरांचा कुठला जावई बाजी मारतो हे येत्या तेवीस मेलाच सिद्ध होणार आहे. News reporter Saiprasad Kumbhakarn, S nine media, Kolhar.